लोकसभेसारखा दणका देऊ नका रे बाबांनो, लय वाईट वाटतंय, अजितदादांकडून खदखद व्यक्त. आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी राज्यात उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी जनसन्मान यात्रा काढली. या यात्रेला सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असलेला पाहायला मिळतो आहे. लोकसभेमध्ये ajitpawar गटाची एकच जागा आली होती. इतर जागांवर त्यांना पराभव पत्करावा लागला आणि त्यामुळे विधानसभेआधी अजितदादा यांनी आपली संपूर्ण ताकद लावताना ते दिसत आहेत. पुण्यातील आंबेगाव येथील सभेमध्ये बोलताना अजित पवारांनी लोकसभेला झालेल्या पराभवाची खदखद व्यक्त केली. त्यासोबतच झालेल्या चुकांची माफीसुद्धा मागितली. लोकसभेसारखा दणका देऊ नका रे बाबांनो, लय वाईट वाटतंय. बिंबीच्या देठापासून अगदी घाम निघेपर्यंत ओरडून सांगतोय, पण समोरच्यांनी देवळात वाजवायची घंटा माझ्या हाती दिली, अशी खंत वजा साद उपमुख्यमंत्री अजित पवारांनी मतदारांना घातली. आता तुमच्या कांदा टोमॅटोवर कधीच निर्यात बंदी आणणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींना तसं आवर्जून सांगितलेलं आहे. आता आम्ही सत्तेत असल्यानं हे झालं. तुमचा खासदार अमोल कोल्हेलाही सांगितलं तर ते काय म्हणणार, मी तर सत्तेत नाही, तेच तर तुम्ही शिवाजी आढळरावांना निवडून दिलं असतं तर, असं म्हणत अजित पवारांनी खंत व्यक्त केली.
आपलं काम बोलतं काम. आणि त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या महिन्यात ऊसाला त्यांना 200 रुपये टनाला जास्त दिले, रिकव्हरी जास्त असते म्हणून खोडवा आणि त्या सुरूस त्याला भाव दिला 3750 रुपये. महाराष्ट्रात नंबर 1चा भाव. आपलं कामच एक नंबर आहे. फक्त तुम्ही पाठीशी उभे राहा. लोकसभेसारखा दणका नका रे देऊ नका देऊ. लय वांगाळ वाटतं. एवढं काम करून बेंबीच्या देठापासून ओरडतोय, सांगतोय, घाम येतोय तरी राव सांगतोय, पटवून देतोय. समोरच्यांनी काय दिलं? देवळात वाजवायची घंटा दिली का काय? मला तर काही कळतच नाही. अर्थात तुम्ही मतदार राजा आहे, पुन्हा म्हणतील अजित पवारनी आंबेगावला जाऊन दम दिला, दम दिला. दम नाही दिला, विनंती करतोय हात जोडून, तुम्ही काळजी करू नका. आम्ही कामाची माणसं आहोत. ती आम्हाला शिव्या देतात, ती बिनकामाची आहे, त्याच्यामुळे ती शिव्या देत बसली. भावनिक होऊ नका, नाहीतर आता तुम्ही आम्हाला दिलीपरावांना कधीतरी संधी दिली पाहिजे. आमचं फार पांढरं झालं, आता मी काळं करतो म्हणून काळं दिसतंय, पण फार पांढरं झालंय.
आता किती दिवस दम तरी किती दिवस धरायचा? बरं तिथं पण काय राहिलं नाही, फार गेलं. मग जुने फोटो बघतो, आयला किती चांगले होते केस आपले. कालच आता जुन्नरला मला दाखवलं, दादा 90चे पांडुरंग इथं बसला का? पांडुरंग नाही गेला. कालच त्याने मला फोटो दाखवले. गमतीचा भाग जाऊ द्या, आपण एका परिवारातले आहोत. महाराष्ट्र आपला परिवार आहे, त्याच्यानंतर पुणे जिल्हा आपला परिवार आहे. आम्ही पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था चांगल्या चालवतो. PDCC bank आज राज्यात नंबर 1ची बँक आहे का नाही? आहे. ती आम्ही बारकाईनं दिलीपराव लक्ष देतात म्हणून. आपले सगळे कारखाने आपल्या हाताबाहेतले चांगले आहेत की नाही? आहे. आपल्या बँका चांगल्या आहेत की नाही? तुम्ही बघा, तुमची बँक बघा, माझी बारामतीची बँक बघा, आपलं काम चोख आहे. हे समोरचे निव्वळ दिशाभूल करणारे आहेत. म्हणून आमची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आता दिलीपरावांनी सांगितलेलं आहे, आता इथं प्रांताध्यक्ष बसलेत राष्ट्रवादीचे, ते कुणाकुणाला तिकीट देणारे आम्हालाच माहीत नाही. त्यांच्याकडे अर्ज आल्यावर ते बघतील. हा, आंबेगावमध्ये किती अर्ज आले? 4 आलेत का? मग ते मुलाखती घेणार आमच्या, कोण? सुनील तटकरे. आणि मग ठरवणार कुणाला तिकीट द्यायचं. अरे खरंच आहे, ते प्रांताध्यक्ष आहे. लोकसभेचं तिकीट माझ्या हातात आहे, मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु सांगायचं तात्पर्य की आया बहिणींनो, माय माऊलींनो, आमच्या बांधवांनो, आपण तरुणांनी तरुणींनी सगळ्यांनी एकोप्यानी अतिशय चांगली अशा प्रकारचे कर्तृत्ववान माणसं सारखी सारखी त्या ठिकाणी आपल्याकडे येत नाही. आपलं नशीब समजा. आणि दिलीप वळसे पाटील साहेबांनी त्यांची भूमिका इथं व्यक्त केलेलीच आहे. महायुतीच्या निमित्तानं ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाच मिळणार आहे, त्याबद्दल कोणाला दुमत असायचं कारण नाही. परंतु आता असा काही चमत्कार करा की आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचा पोपटराव, त्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी मिळून, प्रकाश तू असशील नाहीतर सगळेच आमचे सहकारी असतील, त्याच्यामध्ये सगळ्यांना माझी सूचना आहे, मानसिंग तुला पण सगळे, की राज्यात नंबर 1च्या मताधिक्याने हे सीट निवडून आलं पाहिजे, राज्यात नंबर 1च्या.
Bureau report, SBN Marathi, Pune.